छत्रपती संभाजीनगर येथील मिल कॉर्नर येथे असलेल्या सिग्नलवर कुणाल बाकलीवाल नावाच्या बांधकाम व्यावसायिकाला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी नियम मोडल्याबद्दल अडवले होते. त्यामुळे कुणाल बाकलीवाल याने पोलीस कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मी तुझा गणवेश उतरवतो, तुला माहीत नाही मी कोण आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपी कुणाल बाकलीवालचा व्हिडिओ देखील बनवलाय आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी कुणाल बाकलीवाल विरुद्ध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय आणि त्याला अटक देखील करण्यात आली आहे.
Sambhajinagar या शहरात मिल कॉर्नर येथे आमचे ट्रॅफिकचे पोलीस अंमलदार आणि अधिकारी तिथे ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना एक डिफेंडर गाडी तिथे आली आणि त्यांनी तिथे सायरन वाजवून ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस असल्याचा भास करून तिथे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे पोलीस अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत त्यांच्याशी अरेरावीची भाषा केली, त्यांच्या अंगावर आले आणि आमचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी खूप संयम दाखवला तिथे आणि संयम दाखवून त्यांनी तिथे त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पुढील व्यक्ती दादागिरीची भाषा करत, दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.